नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्राला आणि देशाला नेमकं झालंय काय. आज दिवाळीचा सण आहे, म्हणजे दिवाळीचा उत्साह देशभर साजरा होतोय. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दिवाळीच्या आनंदात लोक मग्न आहेत आणि काही जातीवादी लोकांना मात्र राजकारणामध्ये रस आहे असं झालंय. हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून नेमकं करायचंय काय, देश कुठच्या दिशेला घेऊन जायचंय? तर जो शनिवारवाड्यामध्ये जो पुण्यातल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरामध्ये जो शनिवारवाडा आहे, या शनिवारवाड्यामध्ये पेशवाई असेल, शिवाजी महाराज असतील किंवा मस्तानी असेल, यांचा वावर झालेला आहे. आणि त्या शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण केलं म्हणून जातीयवादी लोकांनी त्याच्यामध्ये अं, गोमूत्रानं ते धुवून काढलं. अरे काय कोणत्या दिशेला घेऊन चाललाय आपला देश? काय हे यांच्या सडक्या मेंदूमध्ये नेमकं भरलंय काय? अशा पद्धतीनं जर देशामध्ये जर राजकारण होत असेल तर अशा राजकारणाला तिळांजली दिलेली बरी ना. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा हे प्रकरण काय नेमकं बघा, महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरामध्ये शनिवारवाडा आहे. याच शनिवारवाड्या शनिवारवाड्यातून पेशव्यांचं राजकारण चालत होतं. तसंच काही काळ शिवाजी महाराजां शिवाजी महाराज असतील किंवा पेशवा म्हणजे थोरला बाजीराव, धाकटा बाजीराव अशा पद्धतीचं हे राजकारण सुरू होतं. आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे जातीयवादाचं राजकारण सुरू आहे, जातीयवादाला पूरक असं खतपाणी हे भारतीय जनता पक्ष घालतंय आणि त्याच्या आधारावरती हे सगळं राजकारण सुरू झालेलं सुरू आहे. आणि हे राजकारण एवढं विषारी आणि घातक पद्धतीचं राजकारण सुरू झालेलं आहे की त्याच्यामधून बारक्यातली बारकी गोष्ट सुद्धा सुटू दिली जात नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीला वरती राजकारण आहे, म्हणजे कुठलीही अशी एक गोष्ट सोडली जात नाही की त्यावरती राजकारण केलं जाईल. काही लोक जे आहेत हे भडकाऊ भाषण करायला आणि लोकांमध्ये वादिवाद पेटवण्यास सक्षम झालेले आहेत. बघा, आता काल परवाचं शनिवार कालचंच एक प्रकरण शनिवारवाड्याचं आलं. आता शनिवारवाड्यामध्ये शनिवारवाडा हा पुरातन विभागाच्या ताब्यात आहे. शनिवारवाड्यामध्ये जो काय प्रकार घडेल त्याला पुरातन विभाग आणि पोलीस प्रशासन जबाबदार असतं. पोलीस प्रशासन कारवाई करतं, पुरातन विभाग तक्रार देईल. तर काही पर्यटक हे त्या शनिवारवाड्यामध्ये फिरण्यासाठी गेले असतात, त्याच्यामध्ये काही महिला देखील होत्या आणि या महिलांनी तिथं नमाज पठण केलं, असा नमाज पठण केलं असं काहीस त्याचा फोटो व्हायरल झाला. म्हणजे हा फोटो कोणी व्हायरल केला? आमच्या ज्या पुणे शहराच्या ज्या खासदार आहेत, म्हणजे त्या निवडून नाही आलेल्या, असंच पाठीमागणं त्यांना घेतलेलं आहे, राज्यसभेवर घेतलेलं आहे. आणि त्यांच्या डोक्यात देखील मेघाताई कुलकर्णी आमच्या एवढा जातीवाद भरलेला आहे ठासून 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 की त्या दांडिया खेळायला लागले. तिथं कोण मुस्लिम असल्या की धावत पळत अशा रनिंग करतच जातात तिथं, आणि ते लगे दांडियामध्ये सांगतात की इथं मुस्लिमांना येऊन देऊ नका. मुस्लिम जर बाहेर कुठं नमाज पडत असले तर तिथं लगेच जातात, म्हणजे शक्तिमान सारखं असं उडून, आणि तिथं जाऊन सांगतात की अं तिथं मुस्लिमांना येऊन देऊ नका. आता त्यांनीच शनिवारवाड्यातला व्हिडिओ पोस्ट केला बघा, आणि तो व्हिडिओ पोस्ट केला त्यांनीच, आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं तिथं त्यांनी आंदोलन देखील केलं शनिवारवाड्याच्या भोवती जाऊन. आता हे जर तिथं शनिवारवाड्यापाशी आंदोलन जाऊन करायचं, तिथं नमाज पडलं, मग तिथं मस्तानी कशासाठी राहत होती? त्याच्या धाकट्या बाजीराव, थोरला बाजीराव, बाजीराव जो कोण होता त्या बाजीराव पेशव्याची पेशव्याची दुसरी पत्नी ती मस्तानी होती. मग हे काय म्हणजे नेमकं काय देशाला कुठल्या दिशेने हे लोक घेऊन जातात, ह्यांना पदाधिकारी म्हणून निवडून दिलेलं आहे बघा. आता काय काय म्हणायचं ह्या अशा लोकांना, ह्यांच्या डोक्यामध्ये नेमकं काय काय भरलेलं आहे बघा. ह्या मेघाताई कुलकर्णी त्या ह्यांना राज्यसभेवर खासदार केलेला आहे, आणि ह्यांनी अं, अं, त्या शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण करत असल्याचं एक व्हिडिओचे व्हिडिओ जारी केला, पोस्ट जारी केली, आणि त्या ठिकाणी त्यांनी जाऊन मोठा असा आंदोलन केलं. त्यांचं म्हणणं आहे की बाबा ही वास्तू एकोणीसशे सतराशे तीस मध्ये पेशव्यांच्या काळामध्ये ही वास्तू बांधली गेलेली आहे, आणि हे जरी बांधलेली असली तरी मात्र हे बघा हे आता काय येड्याचा बाजार आहे, आणि ह्यांच्या मागं आमची ईडी डोकी सगळी बहुजनांची. मग हे काय झालेलं आहे का, तिथं जाऊन त्यांनी आंदोलन केलं, त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्या पतित पावन संघटनेची काय लोक आणि ह्या सगळ्यांनी जाऊन तिथं आंदोलन केलं, आरडाओरडा केला आणि त्या महिलेवरती गुन्हा दाखल करा अशी मागणी केली. पुरातन विभागाने देखील तात्काळ गुन्हा नोंदवलेला आहे. आणि विशेष म्हणजे बघा, त्या ठिकाणी गोमूत्र घेऊन गेले हे लोक आणि गोमूत्राच्या सड्याने ती जागा धुवून काढली, म्हणजे ती जागा पवित्र केली. अरे काय ह्यांच्या सडक्या मेंदूमध्ये नेमकं भरलंय काय ह्या जातीवाद्यांच्या, तेच कळत नाही. म्हणजे जर गोमूत्रानं जर सगळं पावन होत असतं बघा, तर काय काय म्हटलं पाहिजे अशा ह्या बुद्धीची कीव येते ना माणसाला.
म्हणजे किती भयानक आहे बघा हे. म्हणजे मुस्लिमांबद्दल द्वेष निर्माण करायचा, हा त्यांना द्वेष नाही काय नाही, हा हे फक्त राजकारण आहे. आता जे पुणे महानगरपालिकेची जी निवडणूक आता सुरू झालेली आहे त्याच्यावरती फक्त आणि फक्त राजकारण करायचंय. आता बघा हे प्रकरण घडलं की ह्याच्यावरती काँग्रेस पक्षाचे सचिन सावंत आहेत, त्यांनी टीका टिप्पणी केली. अरे बाबानो म्हणले, तुम्हाला जर वाटतंय शनिवारवाड्यामध्ये हे नमाज पठण केलं गेलं तर या ठिकाणी याच ठिकाणी मस्तानी राहत होती ना, मस्तानी मस्तानी बरोबर लग्न कोणी केलं? तुमच्याच पेशव्याने, बाजीराव पेशव्याने केलं ना लग्न. बघा हे सुद्धा सांगितलं गेलं. त्यानंतर साहजिकच बघा सत्ताधारी पक्ष म्हणजे आता विरोधी पक्ष येत नाही या आंदोलनात, हे ह्यांचं ह्यांचंच चाललेलं असतं महायुती सरकारचं. लगेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या रुपाली चाकणकर आहेत, धावत पळत धावत पळत आल्या तिथं, आणि त्यांनी मात्र त्या मेघाताई कुलकर्णीच्या विरोधात आंदोलन केलं आणि तिच्यावरती गुन्हा दाखल करा, ती मेघा कुलकर्णी जातीवाद पसरवते असं सांगून तिच्यावरती गुन्हा दाखल करावा म्हणून मागणी केली आणि त्यांनी देखील आंदोलन केलं बघा तिथं लगेच. आणि हे सगळं होतंय नाही तोपर्यंत एकनाथ शिंदेची शिवसेना कशी मागं राहील, त्यांच्या देखील त्या नीलमताई गोरे ह्यांनी लगेच त्यांनी देखील लगेच पोस्ट केली की मेघाताई कुलकर्णी हिच्यावरती गुन्हा दाखल करावा, ही जातीवाद वाढवते, जातीय तेढ निर्माण करते, लगेच सांगण्यात आलं. म्हणजे एका पक्षानं करायचं, दुसऱ्या पक्षानं त्याच्या विरोधात करायचं आणि लोकांना असं दाखवायचं की आम्ही जातीवादाला खतपाणी घालत नाही, आम्ही ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आहे. अरे बाबा तुम्ही जर विरोधात आहे, सत्तेत कशाला राहताय, एकत्र कशाला राहताय, बाहेर पडा ना मग. हे अजित पवाराची राष्ट्रवादी म्हणजे त्यांचा तो संग्राम जगताप निव्वळ निव्वळ जातीवादी भूमिकेतून बोलत असतात संग्राम जगताप. मग अजित पवार सत्तेत राहतातच कशाला? अरे सत्ता सोडा ना मग. अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे ही नेहमी विरोधामध्ये जर काम करत असेल मग तुम्ही सत्तेमध्ये राहिलाय कशासाठी? सत्ता द्या ना सोडून. असं जर म्हणायला कोणी गेलं तर नाही नाही सत्तेत तर आम्ही एकत्रच आहे, परंतु फक्त आमचे विचार वेगळे आहेत. मग विचार वेगळे तर सत्तेत कसं काय राहता? म्हणजे महानगरपालिका जिल्हा परिषदेमध्ये मुसलमान समाजाची मतं मिळावी ती म्हणून हे कुठंतरी मुसलमानाच्या विरोधात एवढं तेवढं बोलायचं आणि आपली राजकीय पोळी बाजून घ्यायची. म्हणजे अशा पद्धतीचं काहीसं राजकारण ह्या सत्ताधारी लोकांचं सध्या सुरू आहे. तेच सत्तेमध्ये आणि हेच सत्तेच्या विरोधात. अरे म्हणजे काय चाललंय काय नेमकं ह्या लोकांचं बघा. सत्तेच्या विरोधात हे, सत्तेमध्ये हेच, आणि आंदोलन करणार हेच, हिंदू आक्रोश मोर्चा काढणार हेच, सरकार हिंदूच. म्हणजे किती लोकांना येड्यात काढतंय हे सरकार, येड्या गाबळ्याचं सरकार म्हणल्यावर म्हणजे लोकांना सगळ्यांना येडं बनवण्याचं काम हे सरकार करतंय. आणि अशा सरकारच्या सरकारला काय म्हणलं पाहिजे? म्हणजे ह्यांच्या जातीवादातून हा शनिवार वाडा तरी मुक्त करा राजानो.
पेशवाई गेली, पेशवाई संपली, आता भारतीय संविधान आहे, हे भारतीय संविधानच ह्यांच्या डोक्यामध्ये लसतंय, डोळ्यामध्ये खुपतंय. असंच काहीसं चित्र विदारक आपल्याला दिसतंय बघा मित्रांनो. तर असे जे हे आंदोलनकर्ते आहेत, ह्या अशा आंदोलनकर्त्यांवरती वेळीच गुन्हे दाखल झाले पाहिजे, तरच ह्यांना जरब बसेल. परंतु दुसरी एक मी आवर्जून गोष्ट सांगतो मित्रांनो, जर केंद्रातलं सरकार दोन हजार एकोणतीसला किंवा आधीमध्ये किंवा पुढे जाऊन जरी बदललं ना, तर ह्या लोकांची अशी भयान परिस्थिती होईल ना, हे जे जातीवादाचा पुळका आणून जे लोकांना काय काय म्हणतात, ह्यांची अशी परिस्थिती भयानक होईल ना, ह्यांचं जेलमधून हे जेलमध्येच मरतील, सुटणार सुद्धा नाहीत, अशी परिस्थिती भयानक होईल. तर बघा ह्या अशा गोष्टींपासून आपण देखील सावध राहिलं पाहिजे. हे जे जातीवादाचं राजकारण, जातीवादाला खतपाणी घालणारी जी लोक आहेत, ह्या लोकांपासून आपण देखील सावध राहिलं पाहिजे. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.